नमस्कार मित्रांनो, ऊस तोडी कामगारांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची खुशखबर राज्य सरकारने दिलेली. हो मित्रांनो, जेवढी ऊसतोड कामगार असतील तर त्यांना सिद्धा संच आता दिला जाणार आहे. सणासुदीला मोठी मदत ही होणार आहे. तर कशा पद्धतीने ऊसतोड कामगारांसाठी हा जो शिधा संच आहे तर तो दिला जाणार आहे, कोणकोणत्या अटी, पात्रता निकष आणि कशा पद्धतीने ऊसतोड कामगारांपर्यंत हा शिधा संच पोहोचणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने ऊसतोड कामगारांना शिधा संच देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. उत्सवाच्या काळात आर्थिक अडचणीत सापडणाऱ्या कुटुंबांना दिलासा मिळावा या उद्देशाने ही योजना राबवली जात आहे. ऊसतोड कामगार बहुतेक वेळा स्थलांतरित स्वरूपात काम करतात, त्यामुळे त्यांना विविध सामाजिक योजनांचा लाभ वेळेवर मिळत नाही. अशा परिस्थितीत ऊसतोड कामगारांना सिद्धा संच ही योजना त्यांच्या जीवनात थोडा आनंद आणि धैर्य आणणारी ठरणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाने 12 फेब्रुवारी 2026 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करून या निर्णयानुसार गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ मार्फत राज्यातील ऊसतोड कामगारांना सिद्धा संच वाटण्याचा जो प्रशासकीय मान्यता आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील साखर उद्योग व हा प्रमुख उद्योग असून हजारो कुटुंबे ऊसतोडीवर अवलंबून आहेत. या कामगाराचे जीवन हलाखीचे असून सण उत्सव साजरे करतात. या कामगारांचे जीवन हलाखीचे असून सण उत्सव साजरे करताना आर्थिक ताण जाणवतो. त्यामुळे शासनाने ऊसतोड कामगारांना सिद्धा संच देण्याचा निर्णय घेतला आहे. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार कोणतीही योजना राबवत असते तर तिच्या मागे तिचा काही महत्त्वपूर्ण उद्देश असतो. तसं या योजनेमागचा उद्देश म्हणजे सण उत्सव आनंदाने साजरा करता यावा, त्यानंतर कुटुंबांना अन्नधान्याची मदत व्हावी, त्यानंतर स्थलांतरित कामगारांना सामाजिक आधार आणि आर्थिक भार कमी करणे हा महत्त्वपूर्ण उद्देश हा जो सणासुदीला शिधा संच वाटपाची योजना आहे तर हीच आहे. मित्रांनो, आता शिधा संच वाटपमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर यात तुम्हाला 2 किलो साखर, त्यानंतर खाद्यतेल 1 लिटर, चना डाळ 1 किलो, मैदा 1 किलो, रवा 1 किलो, त्यानंतर तुम्हाला पोहे 1 किलो, तर अशा पद्धतीने एकूण 610 रुपयाच्या या वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहेत सिद्धा संचय अंतर्गत. आता याचा लाभार्थी टप्पा ठरवण्यात आलेला आहे. त्यात म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये 1 लाख लाभार्थ्यांपर्यंत आज सिद्धा संच पोहोचवला जाणार आहे. त्यानंतर पुढील टप्प्यात उर्वरित लाभार्थ्यांना सिद्धा संच वाटप होईल आणि एकूण अंदाजित जो 6 कोटी रुपये खर्च आहे तर याला लागणार आहे. आता या सिद्धा संच वाटप योजनेअंतर्गत जे जे जिल्हे येते ते म्हणजे बीड, नाशिक, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जळगाव, जालना, अहमदनगर, अहिल्यानगर आणि परभणी येथे निश्चित करण्यात आले आहे. आता हा निधी कशा पद्धतीने उभा केला जाणार आहे तर 50% जो निधी तर तो साखर कारखान्याकडून 10 रुपये प्रति टन प्रमाणे घेतले जातील आणि 50% निधी राज्य सरकार देणार आहे. म्हणजे लाभार्थ्याला एकही रुपया देण्याचं काम नाही, 100% अनुदान त्याला मिळणार आहे. आता यासाठी काही पात्रता निकष असतील ते म्हणजे लाभार्थी ऊसतोड कामगार असावा, त्यानंतर ग्रामसेवकाचे ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र आवश्यक राहील, आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाचा अर्ज करणे आवश्यक असणार आहे. आता ऊसतोड कामगारांसाठी सिद्धा संचची जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती जिल्हा स्तरावर राबवली जाणार आहे, ज्यात जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात येईल. त्यानंतर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नोडल अधिकारी म्हणून काम करतील. त्यानंतर ई निविदा, त्यानंतर GEM पद्धतीने खरेदी होईल आणि गुणवत्ता तपासणी अनिवार्य असेल आणि लाभार्थ्याचा फोटो व पावती आवश्यक असणार आहेत. आता याच्या काही महत्त्वपूर्ण अटी, त्यामध्ये एका कुटुंबातील केवळ एकाच कामगाराला लाभ घेता येईल. लाभ वस्तू स्वरूपातच दिला जाईल किंवा जे वितरण आहे तर ते शिबिराद्वारे केलं जाईल किंवा जो हंगाम असतो गडीत तर त्याचा हंगामस्थळी हे वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ऊस तोड कामगारांना जो शिधा संच आहे तर तो शिधा संच सणासुदीसाठी दिला जाणार आहे. तुम्हाला जरी या शिधा संचचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही जवळच्या तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा आयुक्त समाज कल्याण यांच्याशी संपर्क साधू शकतात किंवा तुमच्या ग्रामसेवक शी सुद्धा भेटून किंवा त्यांच्याशी बोलून सुद्धा तुम्ही या योजनेसंदर्भात विचारपूस करू शकतात, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.